आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीची भजी. मी एक मुगाची डाळ एक तास भिजत ठेवली. आता त्याला चाळणीमध्ये गाळून घेते. बघा, आता डाळ मी चाळणीमध्ये गाळून घेतलेली आहे. आता तिला पाच मिनिटं आपण ठेवूया. जे काही पाणी असेल ते निघून जाईल. भिजवलेली मुगाची डाळ आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मुगाचा भजी करण्याकरता मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार लसूण पाकळ्या घेतल्या, त्याच्यात दोन मिरच्या टाकून घेऊ. तीन ते चार लसूण पाकळ्या टाकून घेते. झाकण लावून आपण डाळ बारीक करून घेऊया. आपल्याला जास्त बारीक करायची नाही आहे, जाडसरच वाटायची आहे थोडी. बघा, अशा प्रकारे मी सर्व डाळ वाटून घेते. बघा, मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले होते ते टाकून देते. सर्व मसाले टाकून घेऊया. एक चमच हळद, एक चमच मिरची पावडर, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आता आपण भजी टाकून घेऊया. तुम्हाला ज्याप्रमाणे भजी लागतात छोटी मोठी त्या त्याप्रमाणे टाका. भजी दोन्ही बाजूनी तळून घेऊ. बघा, अशा प्रकारे भजी लालसर तळून घेतलेली आहे. आता मी काढून घेते. अशा अशा प्रकारे सर्व भजी तळून घेते. अशा प्रकारे सर्व भजी तळून घेतलेली आहेत. मुगाची कुरकुरीत भजी खाण्याकरता तयार आहेत.